काय झालंय तुम्हाला सांगतो भाई. आता वाजलेत किती माहिती आहे का?
तीन कंप्लीट.
तीन. वैशाखला सांगितलं होतं जाऊ नको घरी, जाऊ नको घरी, झोप. तर हा गेलाय आणि आता हा भारती विद्यापीठच्या तिथं अडकलाय आणि तिथं गेलाय त्याचं चाक गाडीत खड्ड्यात. आणि आता या साहेबांनी
कंटेंट मिले रात को.
मग
पूरा गड्ढा है, ये जो पानी दिख रहा है ये गड्ढा है.
माणसाची परिस्थिती बघा, डोळ्यावर महाबळेश्वर झाले. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेत माहिती आहे का किती? दोन. मी उठलोय बारा वाजता. आज सॅटर्डे. छकुली कामाला गेली, मी एकटाच घरात आहे आणि माझी तब्येत जरा पण ठीक नाही आहे भाई. नुसता शिंकतोय, ज्यामुळे झोपलेलो गप. आता गोळी घेऊ शकत नाही कारण उपवास आहे. बापा नुसतं शिंकतोय. विषय कसा आहे माहिती आहे का, मी जर लेट उठलो का नाही तर एवढा त्रास होतो मला. आता ते का होतोय काय माहीत. मध्ये मध्ये गोळ्या पण चालू होत्या, त्या गोळ्या बंद झाल्या. आता दोन वाजल्यात. अगं बापा पुढे बोलते का? अरे उलट बोलायला लागली की तू. हा शांत होता. हे किचन मध्ये आलं की लगा असं का होतंय काय माहित बाप्पा. तर आज खूप सारे लोक येणार आहेत. रोहित येणार आहे, रोहित जाधव, शुभू येणार आहे, अक्को येणार आहे, मोहित येणार आहे, आदय येणार आहे. आले तर जयंत सर पण येणार आहेत, कारण आज सोसायटीमध्ये गरबा नाईट आहे. सॅटर्डे, उद्या सुट्टी आहे, आज पण सुट्टी आहे, त्यामुळे सगळे गरबा खेळायसाठी स्पेशली येणार आहेत. आता बघू वातावरणावर, कारण बातम्या तर अशा चालल्यात की मी खाली यासाठी बघतो कारण दूध उकळायला ठेवले. ब बातम्या असं चालल्यात की कंटिन्यू तीन दिवस भयंकर पाऊस पडणार आहे. सो बघू, जर पावसाचं वातावरण झालं तर तसं सांगायचं त्यांना आणि कॅन्सल प्लॅन, एवढं काय त्यात. चलो गरम गरम दूध पितो. आता वाजल्यात सहा आणि भयानक गार लागायला लागले भाई. झोपलेलो मी, तीन तास झोपलो. शिंका अजून पण काय थांबना झाल्यात, भयंकर शिंका आहेत. मास्क लावले की जरा शिंका थांबतात म्हणून मास्क लावलंय. आता अंकिता येईल, बघू आता पुढं कसा गरबा होणार आहे काय माहीत. आता लोक पण घरात यायला लागलेत. थोडंसं फ्रेश होऊया मेंटली, जरा बघू फ्रेश होऊया जरा. सो आता छकोली आल्या घरी, ते आले घरी आणि तिने आल्यालाच जरा विकनेस खूप आहे, दिवसभर काय खाल्लं नाही, त्यामुळे त्यांनी वरीचा भात बनवला आहे आणि आमटी. आणि ते आल्या आल्या जरा बरं वाटलं बाई. तर आता आम्ही तर खाल्लंय उपवासाचं. तर आता विषय असा आहे की आमचं तर जेवण झालं आणि घरात येणार आहेत शुभम, आकाश, मोहित आला तर आणि वैशाख. तर त्यांचं जेवणाचं काहीतरी बघायला पाहिजे, कारण खाली गरबा झाला की त्यांना भूक तर लागेल. त्यामुळे आता मी बनवतोय खिचडी माझ्या स्टाईलने. कांदा कापलाय, कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, आता बटाटा कापायचा आहे. भांडं रेडी आहे. माझ्या स्टाईलची खिचडी म्हणजे घरात जे पण आहे ते सगळं टाकून द्यायचं पाहिजे, पण थोडं थोडं आणि पद्धतशीर. This call my type of khichdi. आणि ती बनते एकदम रावस. जर तुम्ही कधी घरात इन्व्हाइट झाला असेल, नसेल, खाल्ली असेल तर तुम्हाला माहीत आहे, खाल्ली नसेल तर कधी ना कधी तर तुम्ही घरात याल, खाल आणि मग तुम्ही सांगा. तुम्ही उपाशी कसं पाठवून देणार आम्ही?
हो, लग्न झाले नाही का? बरोबर आहे.
संसारिक नाव. तर आता यात टाकलं तांदूळ, बनली खिचडी. खाणारे ही लोक जशी पण बनली बिचारी खातात. तर आता शिट्टी लावले, म्हणजे गॅस लावलाय, कुकर लावलाय, चार शिट्ट्या, संपला विषय. ज्याला सगळ्यात लेट येणार होता तोच माणूस सगळ्यात पहिला आला, आणि जो सगळ्यात पहिला येणार होता तो बहुतेक सगळ्यात लेट येईल. पण खाली आरती चालू झाले आणि तिथं लाईट बंद झाली. तर प्लॅन असा होता की गरबा खेळायचा होता, पण विषय असा आहे की भयंकर पाऊस चालू आहे, मंडपात कोण नाही आहे, पाऊस बेकार चालू आहे बाहेर. तर प्लॅन चोपट झालेला आहे आणि असाच खूप लोकांचा प्लॅन चोपट झालेला असेल, काय बेकार वाटला असेल त्यांना बाई. आज सॅटर्डे आणि गरबा खेळायची वेगळीच मजा. काल संडे रात्रभर गरबा खेळले असते बारा एक वाजेपर्यंत, पण नाही, परमेश्वर म्हणला चला पिल्लांनो आपल्या आपल्या खुरड्यात चला. कैसा बना है राई वैसू, राईस कैसा बना है?
बहुत बढ़िया, नाइस.
Top class.
आणि अक्कू तर खायचं आहे अजून. म्हणजे आज मी तो राईस बनवलाय जो मी नेहमी ट्राय करतो तसा बनायचा, जो आज बनलाय.
त्या साईडला आम्रखंड आहे का?
हो, आम्रखंड बरोबर. असेच पाहिजे बघा आयुष्यात माणसं, अशीच एक्झॅक्टली अशीच आम्रखंड. आणि त्याच्या साईडला ते तर लोणचं नसेल ते काय मग शेजवान चटणी.
शेजवान.
वेळचं ह्या माणसाला जेवण नाही दिलं तरी चालतंय भाई, पण हे जे दिलंय ना, हे ह्याच्याशिवाय माणसाला काय जेवणाला अर्थ नाही आहे का नाही
नाही नाही.
भाई? जेवणाला अर्थ नाही त्याशिवाय. प्रॉपर चिप्स हो, सगळ्यांना दिले पाणी भाई. आता किती वाजलेत माहित आहे का? दोन वाजून वीस मिनिट. घड्याळ बघा, दोन वाजून वीस मिनिटं झाल्यात. तुम्हाला असं पण दाखवतो. हो का, दोन वाजून वीस मिनिटं फुल गप्पा चाललेला आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे बिचारे दोन वाजून वीस मिनिटं आणि हे अजून कामच करत आहे शाळेतलं. हे रात्रीच्या दोन वाजता कामच करत आहे बघा, शाळेतलंच काम चालू आहे. हे का दोन वाजून एकवीस P M. Here is K M, here is Shubbu Akku. आणि इथं सेटअप मारलाय बघा, दोन टॉप दोन bass, single top single bass.
क्यों बोल रहे?
हे म्हणतंय मैं जा रहा हूँ.
ओ पैसे सापडले भाई,
हे काय म्हणतंय माहितीये का? क्यू.
पैसे सापडले मला.
पैसे मिला आपके जेब से.
ओ भाई भाई पैसा उद्या दूध आणू त्याचं. भाई पैसे सापडले भाई खिशात, असा पाहिजे भाई विषय.
Thirty thirty thirty
बड़े लोग कहीं पे कहीं पे भी पैसे मिल जाते.
बडे लोग बीस रुपये मिल गए.
thirty sixty thirty sixty तीस तीस रुपया, तीस रुपया
किती आहे? तीस रुपये मिळाले. म्हणजे ना.
दस.
मग काय झालंय तुम्हाला सांगतो भाई. आता वाजलेत किती माहिती आहे का?
तीन कंप्लीट.
तीन. वैशाखला सांगितलं होतं जाऊ नको घरी, जाऊ नको घरी, झोप. हो का, किती वाजलं बघा. तर हा गेलाय आणि आता हा भारती विद्यापीठच्या तिथं अडकलाय आणि तिथं गेलाय त्याचं चाक गाडीत खड्ड्यात. आणि आता आम्ही तिघं चाललोय <laughs> सेवियर बनून रेनकोट घालून.
फोन पण नाही उचलायला.
चला आता बघू त्याच्या गाडीचे हाल कसे आहेत आणि मग सांगतो. तर भाई आता तिघं पण ह्यांचा ह्यां ह्यांनी रेनकोट घातलाय, मी यांनी रेनकोट घातलाय, मी ऑलरेडी रेनकोट घालून आहे.
ब्लॉक अजून
वाजले तीन. Let's go bro. Seriously
अरे क्लिअर आहे का?
अहो हे काय इथं हे काय डोकं, अहो असं अहो तो साधा घाला, यो ठेवा आहे का, यो ठेवा, साधा देतो. नॉर्मल रेनकोट ठेवून असलं घातलंय बघा. तर अक्कू गेलं तिकडे रेनकोट आणायला, त्यांना रेनकोट मिळालाय. भाई भयानक पाऊस आहे, आवाजावरूनच कळत असेल तुम्हाला, भयानक पाऊस आहे, भयानक भयानक पाऊस पडायला लागलाय भाई. काय चाललंय रात्रीचं तिकडं? मग आहे त्याला जाताना मी हजार वेळा म्हणतोय की वैशाख नको जाऊ, नको जाऊ, झोप येतं, झोप येतं, नको जाऊ. पण हाऊस बघा ना कसं आहे, गेलाय तोंड वर करून. आता काय बोलायचं बाबा त्याला. हो का, एक गाडी आहे आणि आम्ही तीन लोक आहे, कारण एकाच गाडीवरनं जाऊ, कारण जर असा विषय झाला की वापसच यायचं झालं म्हणलं तरी दोघं किंवा एक जण एका गाडीत बसून येईल. शिलकंद घालून रेडी, शिलकंद घालून रेडी, ऑलवेज शिलकंद वेअर्स. Let's go. पाऊस तर आहे, बेकार पाऊस आहे, बेकार. लेफ्ट. आता त्यांनी लोकेशन पाठवलंय, त्या लोकेशनवर जायचंय. मी दिसत असेल का नाही माहित नाही, फक्त माझे दात दिसतात, दात.
हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या.
हळू घ्या शुभू, हळू घ्या.
सहाला जरी
अहो राईट की,
कुठं राईट ना?
हा राईट ना जायचंय.
पहाटे सहाला पोहोचलो तरी चालेल.
हा भूमकर ब्रिज जिथं दिवस आणि रात्र बघा ना क्यू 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 चालत असते, इथं कुत्रा माणूस नाही. आता हे बघ खड्डे, भाय भाय काय दिसायचं तुम्हाला रताळ, तुम्हाला आम्ही दिसेना झालंय का खड्डे काय दिसायचे ढेकळं.
गेलं गाडी कसं तरी बाजूला
नाही जात नाही पावसात तर जाणारच नाही.
आणि त्यात विषय काय माहिती आहे का की साहेबांनी लोकेशन पाठवलं आणि फोन उचलणं झालाय. असं नको व्हायला की त्यांनी आम्हाला लोकेशन पाठवलंय आणि तो गेलाय घरी. ही असली फालतूगिरी झाली का नाही, त्याच्या घरी जाऊन त्याला उठवलं.
आता
कोण ओरडलं का?
हम्म, ते
हा
ते दोघं जण.
हा काटा लागला असेल. आता त्यांनी जिथं आम्हाला लोकेशन सांगितलेलं तिथं तर चाललोय आमच्या आमच्या मनाने. आम्हाला तर काही दिसेना बाई, ऑलमोस्ट कात्रज जवळ आहे.
काय म्हणतोय तो?
जरा सरळ सरळ पुढंच चला. आणि पाऊस पण भयंकर आहे बाई, लेफ्टलाच ठेवा गाडी.
पुढं नाही सरतो. हळू हळू हळू.
अहो थांबा.
वो जो गड्ढा है ना साइड में,
हाँ.
रुको वहीं पे, अरे बोलना दो मिनट का रास्ते पे.
जो ऐसे अ, क्या नाला बना था नाला.
अरे लेकिन हम आए, आप किधर हो अभी?
आप किधर हो? अरे वो अ, आपको
आपने
कात्रज चौक में.
हाँ, जो लोकेशन कात्रज चौक पे.
आप पीछे हो क्या?
अरे वो वो शॉर्टकट वाला शॉर्टकट. अरे क्रेन जहाँ रुकती है देखो, क्रेन क्रेन वगैरह देखो लगी है. एक नाला जैसे बना था, कच्चा रास्ता जो है, कच्चा रास्ता.
आप अब पलीकड़ के साइड से क्या, जहां से कात्रज को जाते?
वो दोस्त आ गए, दो, दोस्त आ, दोस्त आ गए दोस्त. हाँ वो सारे इधर ही है.
हाँ ठीक है, आया आया.
हाँ.
क्रेन इथं मागं लागते बघा.
क्रेन इथं दिसत.
हो का, इथं इथंच असेल मला असं वाटतं. तिथं तिथं खाली.
चला इकडं घेऊन आता खाली जाऊ.
हा इथं इकडंच चला.
झालो का? हा झाला.
हा इकड इकडंच चला, बघू तरी. इकडं पाऊस वाढलाय भाई, भयानक पाऊस वाढलाय. या वैशाखच्या नादात गाडी काढले असं सांगितलं त्याने ट्रॅक्टर ट्रकवाल्याने कुठल्या तरी. दिसते का वॅगनर डब्बा?
गाडी झाली.
हो का, ते घाणेरडा डब्बा दिसला. थांबा. हो का हो का हो का, क्रेन वाले डायरेक्ट क्रेन भाई, खर्चा गेलाय भाई. ओ खड्डा नाही, कशात घातले बघा आईच्या गावात.
क्या हुआ?
अरे शपथ.
किधर डाली ती गाडी?
अरे इधर नहीं लगी है, इसके अंदर गई.
तो इसके अंदर कैसे गई लेकिन?
मैंने इधर डाली ना ऐसे, तो स्लाइड होके अंदर गई.
हा इथं घातले गाडी, तुम्हाला दिसतच नसेल आता काय.
बट वो भैया ने क्रेन लाया, क्रेन उन्होंने बड़ी वाली गाड़ी लाई, उसमें जैक लगाया, पीछे रस्सी लगाई और खींच डाली गाड़ी.
हा बापरे, तर इकडे लाईट मारो, आपल्याला ऑडियन्सला दाखवू.
अरे
काय संबंध रे का बघा कुठं टाकले गाडी भाई. काय इथं इथं टाकले गाडी, इथं इथं.
वो वाला वो वाला दूसरा वाला. अरे गाड़ी ऐसे थी ऐसे, इसके अंदर घुसी थी, इसके अंदर स्लिप हो गई.
हो का, इथं टाकले गाडी इथं.
अरे मैं इधर से इधर ले रहा था फुल स्पीड में. मुझे
हे बघा, हे बघा, साहेब साहेब उतरले, साहेब उतरले.
अरे ये ये पहले खुला रहता था ना ये, तो मेरे को लगा ये अभी बंद हो गया होगा, कहीं को बंद किए, लोग इधर से आ रहे थे, मैं उधर से डालना चाहिए था, मैंने इधर से डालने की कोशिश की, वो स्लिप होके अंदर घुस गई.
हा हा हा. भाई साहब कुठे टाकले बघा यांनी गाडी ह्याच्यात. हे जिथनं असं घेत होता भाई. काय किधर लगा वो साइड के लगा है क्या गाड़ी को कुछ?
ये देखो बच गई, एक स्क्रैच भी नहीं है उसको. कैसे बची है गाड़ी देखो.
भाई
कहाँ से लगी?
बट लेकिन निकाला किसने वो ये क्रेन वाले
लाईट नाही का? लाईट आहे का तुम्हाला?
कोण त्यांच्याकडे?
ने?
नहीं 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 नहीं, एक लोडिंग वाली गाड़ी होती है ना ट्रक,
हाँ
हा
उन्होंने पीछे बांधा क्योंकि ये ऐसे हो गई थी ऐसे, <laughs> तो उसने ऐसे डाला और इधर ऊपर दो लोग खड़े हुए ऐसे, जो इधर से जा रहे थे ना उनमें से दो लोग खड़े हुए और खींचा गाड़ी को.
अगो बाई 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 बाई, इथं घातले गाडी. काय बोलत आता.
<laughs> आप आ, आप आते थे ना एक पांच मिनट कंटेंट ही कंटेंट था डेंजर वाला. <laughs> लेट हो गए.
अरे आपण इथूनच खाली गेलो का?
हाँ इसलिए मैंने बोला वो कच्चे रास्ते से सीधा.
हा इथनच आपण खाली गेलो. हा
वो क्रेन वाला
या साहेबांनी इथं गाडी टाकलेली बघा ही, या साहेबांनी.
कंटेंट मिले रात को.
मग मग चांगलं झोपलेलो बघा,
तीन बजे, साढ़े तीन बजे.
कैसे कोऑर्डिनेटर पड़ेगा
कैसे कोऑर्डिनेट उठेगी.
इथं गाडी टाकली भाई. तो म्हणतो इथनं असं जात होता, गाडी स्लिप झाली आणि आत गेली अशी, इकडं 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 कोच मारली इथं.
और ये पूरा गड्ढा है, ये जो पानी दिख रहा है ये गड्ढा है.
जरा डूब के जाओ, कितना नीचे.
हाँ बस वही बचा था.
भाई एवढं पाणी भरलं इथं आणि या साहेबांनी गाडी टाकली आत.
नहीं एक्चुअली वो लोगों ने भी बोला कि इनकी गलती है क्योंकि यहाँ पे पूरा बंद करना चाहिए. ऐसे दो लोग गिरे यहाँ पे उससे पहले,
हो,
ठीक है,
कुछ हुआ नहीं, एक स्क्रैच भी नहीं लगा, not even one scratch. It's so
लेकिन हमको तो इधर तक खींचा ना.
बारिश में हो भी.
अच्छा खासा सो लेते घर पे, कुछ कांड ही नहीं होता.
ठीक है, धन्यवाद सब लोग आए हैं?
चलो अभी वापस घर जाके सो चलो.
<laughs> घर जाके.
अरे चलो, कुछ नहीं होता अभी क्या.
तो फोन क्यों नहीं उठा रहे?
अरे फोन उठा ही तो रहा था.
ये शुभू ने कितना फोन किया,
चार फोन किया मैंने.
चलो अभी घर ही चलो.
एक बार मना तो मना घर जाने का. चलो अभी घर जाते. अरे माणसाची परिस्थिती बघा, <laughs> डोळ्यावर महाबळेश्वर झाले.
<laughs> चलो
चलो अभी वो गाड़ी इस पे डालते और चले जाते.
हाँ इधर था उसका.
इसको उधर सोने के लिए बस यही ये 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 था विषय कारण.
कहाँ?
अच्छा खासा सो लेता तो ये होता ही नहीं. चलो,
अरे मैं अच्छे से जा रहा था गाना सुन के, मेरे को क्या मालूम इधर गिर जाऊंगा.
और ये देखो क्या हुआ है, गाना कौन सा चल रहा है. ले जाने ये हवाएं हवाएं, ले जाए मुझे हवाएं.
<laughs> अभी रुको पांच मिनट में तुम्हारी गाड़ी निकालता हूँ. गया ट्रक लेके आया वहां से फुल स्पीड में करके घुसा
मैं क्या बोल रहा हूँ, गाड़ी इधर ही रहने दो, चलो चौबल जाते घर जाके सोते.
है? कुछ भी हो जाए है तो वो जान ही ना.
हम्म जान है इसलिए तो पान खाने चली गई थी.
चलो निकालो यहाँ.
अरे अरे गई, मेरी भी गई रे.
चलो आगे से राईट लो, आगे से. एवढा चांगला रस्ता सोडून कुठं चाललंय भाई, दळभद्री आहे पोरग. ते बघा त्याला गाडी गेला गेला. चलो बाय बाय बाय.
अरे आपका यहाँ से इधर डाल रहे थे क्या गाड़ी?
इधर ही छोड़ो, यहाँ से फास्ट में है और ये जो है ना ये गैप यहाँ से.
पाणी भरलंय, पाणी भरलंय रस्त्यावर, पाणी भरलंय भाई. काय बोलायचं आता भाई, पावणे चार होत आलेत, पावणे चार. आणि काय चाललाय विषय बघा रात्रीचा. फिरतोय बोंबला तिकडे तिकडं. हो तिघं पण. आणि ज्याच्यासाठी गेलेलो तो गेलाय गाडीत. ले जाए हमें कहा हवाए हवाए करत खाट्यात घेतले गाडी. येडं टाकूच.
मस्तपैकी भिजून बाजून झालेला आहे कार्यक्रम. बाई परत महाबळेश्वर झाले.
चष्म्याचं महाबळेश्वर.
गाडी जाईल फक्त घडी घालून ठेवा. तिथंच होती क्रेन. बाई रात्रीचे चार वाजत आलेत आणि मी आता ते मला खूप अशक्तपणा वाटायला लागलंय, त्यामुळे मी आता थोडंसं खातोय. थोडं आमटी गरम करायला ठेवले, उपवासाची असते ना ती, आणि वरीचा भात पण आहे थोडा खातो, कारण खूप अशक्तपणा वाटायला लागला आणि चक्कर आल्यासारखं वाटतंय थोडं, त्यामुळे खाल्लं पाहिजे. बघा किती वाजलेत बघा.
नक्की झोपेत घातली, झोपेत घातली असं.
आणि हे बघा, हे दोन जागीरदार बघा.
कारण तिथे क्रॅश वगैरे काही नव्हतं, डायरेक्ट गेलेली गाडी.
हो भाई, लाईट बघितलं का?
हे,
तर भाई प्लॅन असं झालंय की आता बनवायचं आहे
चहा.
काय राडे चाललेत भाई बाहेर बघा, नशे बघा कुठले चाललेत घरात. बघा इथं ठेवले साखर कुठेतरी.
ते शोधायला कुठं ते ना.
नाही, पाणी खिडकी उघडी आहे ना वरची. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत चार आणि चहाचं वातावरण झालेलं आहे. Bye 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 bye, फुल जोसात काम चालू आहे बाय. अक्कूच्या आजचा पहिल्यांदा चाय पिणार आहे आम्ही. विषय विषय हार्ड आहे.
किती काम करायचं?
बस.
सोसायटीला नाही बोलवायचं अक्के. नाही, अक्कू बनवतोय म्हणजे काहीतरी वेगळंच असेल. हे दूध खराब आहे, दुसरं दूध आहे थांबा. हे दूध आहे इथं. हा चांगलं, ते बी चांगलंच आहे, ते बी चांगलं, ते बी चांगलं. हा हे बी चांगलंच आहे, ह्याच्यातच बनव. चहा तर लय झाले, पण ओरिजिनल दूध आत आहे <laughs> गलसात. आम्ही बाहेर काहीतरी बनवलंय, पण चाय लय झालंय. सोसायटी जागा करायला लागेल आता आम्हाला. हे बघा त्या खिडकीतनं पाणी आलंय. भाई मी पहिल्यांदा बघितलं बरं का, गॅस जवळ प्लास्टिकची पिशवी पकडले साहेबांनी बरं का. हम्म?
बस हो.
हो मारते का काय तुम्ही?
हो, थोडा गोड झाला पाहिजे.
गोड कायचा गोड, रात्र कडू केली त्या माणसाने.
अद्रक मार, अद्रक मारा पटकन.
दुधात अद्रक टाकले बाई साहेबांनी.
हो, लगेच.
टाका तुम्ही.
आता हे चाय बनवतात का काढा बनवतात काय माहिती.
बस बाय बस.
चाय तर बनणार नाही, काढाच बनत. बाई दोघं काम करायला लागले एकाच गोष्टीवर बरं का, गणणार आहे विषय म्हणजे. अगं बाई.
पातील जळायला बारीक करायची गॅस.
स्टीलचे म्हणून स्टीलमध्ये कधी करायचं नाही, हे दिले.
तर अक्को जोपर्यंत चाय बनवते तोपर्यंत आम्ही एक उनोचा डाव खेळतो. असंच असते बाई. ऐसी दिवाणगी आहे. छकुली झोपले आत निवांत, आम्ही कडी लावून घेतले, जराही आवाज होत नाही. शांततेत काम चालू आहे. पत्ते पिसले आणि होप्या असल्या बोलत असेल का नाही म्हणत असेल बापाला काय झालंय बे, झोपणच झालंय. प्रॉपर बाहेर पद्धतशीर. ज्यांनी बनवलंय तो ट्राय करायला लागलाय सगळ्या जागी.
नाही भाई, ठीक आहे.
आ मी नंबर
संगमेश्वरी
कसं आहे हो,
भारी भारी.
पिला तुम्ही?
हो.
म्हणजे आता मी पिऊ शकतो भाई. ह्या दोघांना तर काय नाही झालं.
ईश टाक, ईश टाकलं नव्हतं.
ईश
ईश.
भाई चहा बनलाय आणि चहासोबत जर उनो नाही झालं तर कसला चहा. त्यामुळं आता आम्ही चहा पीत पीत उनो खेळणार आहे. वाजलेत किती? साडेचार. सो आता खेळतो आणि बघतो, याच्यानंतर झोप येते, खेळतच बसतोय.
दुपारचे चार म्हणतात बरं का ते.
होय, दुपारचे चार, रात्रीचे दुपारचे चार, दुपारचे रात्र झाले, आबाळ आले, बरोबर आहे, आबाळ.
हा, बाहेर आभाळ आलंय म्हणून अंधार पडलाय.
होय, हे होय भलतेच नशेत भाई उनोचे. आत्ता वाजल्यात दहा सकाळचे, संडे, आणि पाऊस अजून पण काय कमी नाही. आत्ताशी उठलोय आम्ही. हा ब्लॉग एंड केला नव्हता म्हणून आता व्हिडिओ बनवतोय. सर हा ब्लॉग कसा वाटला ते, रात्र म्हणजे भयानक रात्र होती कालची रात्र भाई. काय चाललेलं रात्री काय कळत नव्हतं. रात्र वैरायची नव्हती, रात्र वैशाखची होती. आणि त्याच्यानंतर आमच्या आमचीच मस्ती चाललेली बाई. काय चाललेलं बाप रे बाप. पाच वाजता झोपलोय, दहा वाजता उठलोय. सो हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. Good morning.